कासेगावचे लोकप्रिय माजी सरपंच तथा माजी पंचायत समिती सदस्य लोकरत्न कैलासवासी श्रीकांत बाप्पा वाडकर यांच्या 65व्या जयंतीचे औचित्य साधून कासेगाव, तालुका दक्षिण सोलापूर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिबिराचे उद्घाटन लेबर फेडरेशनचे अध्यक्ष शंकर चौगुले यांनी केले. दिलीप चौगुले, असलम तांबोळी, निशिकांत पाटील, सरकार पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी 76 रक्तदात्यांनी रक्तदान केले. सायंकाळी अक्कलकोट लोकप्रिय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या हस्ते विविध विकास कामांचे लोकार्पण आणि भूमिपूजन करण्यात आले. गावात अनेक ठिकाणी उद्घाटन झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सभेचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम आमदार सचिनदादांच्या हस्ते हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि लोकरत्न कैलासवासी श्रीकांत बाप्पा वाडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या कासेगाव आणि पंचक्रोशीतील अनेक गावातून आलेल्या मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. माजी तंटामुक्त समिती अध्यक्ष निशिकांत पाटील यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर यांनी आपल्या मनोगतात कासेगावसाठी दिलेल्या भरघोस निधीबद्दल आमदार कल्याण शेट्टी यांचे आभार मानले. आगामी विकास कामांसाठी मागण्यांचे निवेदन दिले. सत्काराला उत्तर देताना आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी कासेगावकडे विशेष लक्ष देऊन मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. रस्ते, इमारती, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य, सिंचन आदी विविध विभागाच्या मिळून तब्बल 10 कोटी रुपयांच्या कामांचे उद्घाटन यावेळी करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान लहुजी शक्ती चौक येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. व्यासपीठावर सिद्धाराम हेले, श्रीमंत हक्के, मधुकर चिवरे, सीताराम कदम, नेताजी खंडागळे, बालाजी कवडे, प्रशांत जाधव, आबा भागवत, भारत चिवरे, मनोज गोंड, वैभव हलसगे, दत्तात्रय खंडागळे, बब्रुवान खंडागळे, ज्ञानेश्वर रोकडे, राजाराम चौगुले, नेताजी पाटील, मल्लीनाथ येणगुरे, लक्ष्मण वाडकर, संभाजी चौगुले, प्रकाश हेडे, जालेंद्र गायकवाड, शहाजहान शेख, नारायण जाधव, केदार ढेकळे, राजश्री येणगुरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी कासेगाव व परिसरातील शेकडो नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर कदम यांनी केले, तर आभार प्रदर्शन ग्रामपंचायत सदस्य भरत जाधव यांनी मानले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.